क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. संत समागमी धरुनी आवडी, करावी तातडी परमार्थाची. जगद्गुरु संत तुकाराम महाराज अभंगाद्वारे समजवतात की मनुष्याच्या जन्माला आल्यानंतर काही करा तर संत समागम करा, साधू संतांचा संग करा. काय होईल साधू संतांचा संग केल्यानंतर? तर मनुष्य जन्माचं काही प्रयोजन आहे, मनुष्य देहाचं काय प्रयोजन आहे, का माणसाच्या जन्माला आलो, या माणसाच्या जन्माला येऊन काय करायचंय, हे सगळं लक्षात येईल ज्यावेळेस साधू संतांचा संग करेल. आणि महाराष्ट्राचा 58वा निरंकारी संत समागम pune या ठिकाणी संपन्न होत आहे. pune या ठिकाणी 24, 25, 26 आणि 27 जानेवारी रोजी निरंकारी संत समागम संपन्न होणार आहे. या समागमसाठी आपण सर्वजण येणार आहात. तर एक काम करा, समागमला गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी आपल्याला सेवादल, महापुरुष, अनेक महात्मे भेटतील, बरेच काही आपल्याला भेटतील. ते सर्वांचं ऐकून घ्या, त्या ठिकाणचं वातावरण पहा. तुम्ही जर नवीन कोण जाणार असेल तर त्यांच्यासाठी त्या ठिकाणचा अनुभव घ्या. समागमच्या ग्राउंडमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणचं प्रेम काय आहे, त्या ठिकाणचा आदर काय आहे, निरंकारी मिशनचा हेतू काय आहे, निरंकारी मिशनला नेमकं सांगायचं काय आहे. ग्राउंडवरती गेल्यानंतर त्या ठिकाणी विचाराचं पंडाल आहे, राहण्यासाठी टेंट आहेत. त्या ठिकाणी जाऊन ब्रह्मज्ञान कक्ष आहे. समागमचा महत्वाचा जो भाग आहे तो म्हणजे ब्रह्मज्ञान कक्ष आहे आणि त्या ब्रह्मज्ञान कक्षाला अवश्य भेट द्या, कारण समागम त्याच्यासाठीच समागमचं आयोजन असतं की सामान्य लोकांना ईश्वरीय ज्ञान कळलं पाहिजे, सामान्य लोकांच्या लक्षामध्ये परमेश्वर आला पाहिजे, सामान्य लोक जे भक्ती करत आहेत, सामान्य लोक देवासाठी जो अट्टहास करत आहेत, भगवंताची आराधना पूजा सर्व काही अट्टहास माणसाचा चालला आहे, फक्त आणि फक्त भगवंतांनी सुखी ठेवावं म्हणून. आणि या समागमच्या माध्यमातून लोकांपर्यंत हेच पोहोचवण्याचा अट्टहास केला जाणार आहे की परमेश्वर हा निर्गुण आहे, निराकार आहे. आणि हाच हेतू युगानुयुगे साधू संतांनी सांगितलेला आहे, हाच संदेश युगानुयुगे साधू संतांनी दिलेला आहे की देव निर्गुण आहे, निराकार आहे, देवाला रंग नाही, देवाला रूप नाही, देव सर्व ठिकाणी विराजमान आहे. जळी स्थळी काष्टी पाषाणी तोची देव त्रिभुवनी, जो दाखवी नयनी तोची सद्गुरु जाणावा. सद्गुरु माता सुदीक्षाजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा समागम संपन्न होणार आहे.
ग्रंथशास्त्रांमधले सांगितल्याप्रमाणे की सद्गुरूशिवाय परमेश्वराची प्राप्ती होणं हे शक्य नाही. बरंच काही आपण प्राप्त करेल मनुष्याच्या जन्माला आल्याच्या नंतर, बरंच काही आपण मिळवू शकतो, पण संत समागम, साधू संतांचा संग भेटणं हे फार भाग्याचं आहे. याच्यासाठी फार भाग्य लागतं. हा, कारण साधू संत सांगतात, जगाच्या बाजारी सर्व काही मिळे, जगाच्या बाजारी सर्व काही मिळे, परी दुर्लभ संत संग. आणि असा संत समागम या ठिकाणी संपन्न होत आहे. जे कोणी जाणार असाल, जे कोणी नवीन येणार असेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच ऐका. त्या ठिकाणी गेल्यानंतर ब्रह्मज्ञान कक्षाला अवश्य भेट द्या. त्या ठिकाणी गेल्यानंतर बाल प्रदर्शनी आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर nirankari मिशनचा संपूर्ण इतिहास आहे, प्रकाशन विभाग आहे. प्रकाशन विभागाला अवश्य भेट द्या. nirankari मिशनचा इतिहास काय आहे, nirankari mission कधीपासून चालू झालं, nirankari मिशनचा हेतू काय आहे, समागमला गेल्यानंतर काय होतं, साधू संतांच्या सानिध्यामध्ये बसल्यानंतर, साधू संतांच्या संगतीमध्ये बसल्यानंतर मनुष्य जन्माचं ध्येय कळतं, कोणत्या मार्गाने जायचं हा विचार माणसाला कळतो आणि हा विचार सामान्य माणसाच्या लक्षात येत नाही. म्हणून हा संत समागम संपन्न होणार आहे. युगानुयुगी साधू संतांनी हा तर परोपकार केला आहे हो, की प्रत्येकाला ईश्वरीय ज्ञान प्राप्त व्हावं म्हणून किती अट्टहास केला, किती त्यांना त्रास झाला, तरी सुद्धा त्यांनी प्रत्येकापर्यंत हे ईश्वरीय ज्ञान, हे ईश्वराविषयी जे विशुद्ध तत्वज्ञान आहे ते पोचवण्याचा प्रयत्न केला. आपल्या प्रपंचाचा, आपल्या संसाराचा त्यांनी विचार नाही केला. 58वा निरंकारी संत समागम संपन्न होणार आहे. या समागमसाठी आपण प्रत्येकाला विनंती करूया, जे आपल्या शेजारी पाजारी आहेत सर्वांना विनंती करूया आणि त्या ठिकाणी समागमला घेऊन जाऊया. सद्गुरू माता सुदीक्षा शिवेंद्र हरदेवजी महाराज यांचं जे ध्येय आहे विश्वबंधुत्वाचं, ज्ञानोबारायांचं सुद्धा हेच स्वप्न होतं, हे विश्वची माझे घर ऐसी मती जयांची स्थिर, हे म्हणणारे ज्ञानेश्वर महाराज, त्यांचं स्वप्न आज nirankari मिशनच्या माध्यमातून पूर्ण होत आहे. nirankari मिशनच्या माध्यमातून प्रत्यक्षात ते सातत्यामध्ये येताना दिसतंय. प्रत्येकापर्यंत हे ज्ञान पोचावं हे ज्ञानेश्वर महाराजांची अपेक्षा होती. ज्ञानेश्वर महाराजांनी पसायदान मागितलं.
आणि मग हा निरंकारी संत समागम संपन्न होतोय. या ठिकाणी गेल्यानंतर लक्षामध्ये येईल बाबा संत समागम काय आहे. देवाविषयी जे मनामध्ये भ्रम आहेत, देवाविषयी मनामध्ये जे अज्ञान आहे, कारण आपण पाहतो समाजामध्ये की माणूस देवाची भक्ती तर करतोय, पण आपापल्या सुखसोयीनुसार, आपापल्या संकल्पेनुसार, आपापल्या कल्पनेनुसार जो तो माणूस भगवंताची भक्ती करतोय. जो मुळात परमात्मा एक आहे, त्या भगवंताला पाहण्यासाठी माणसं अनेक ठिकाणी जातात. आणि म्हणून ज्या वेळेस साधू संत जीवनात येतात त्यावेळेस हा सगळा भ्रम निघून जातो. उदय पावणारा सूर्य ज्याप्रमाणे अंधाराचा नाश करतो, तद्वत ब्रह्मज्ञानाने सर्व भ्रम नष्ट होतात. म्हणून आपल्या सर्वांच्या चरणी एक विनंती आहे की त्या ठिकाणी गेल्यानंतर ब्रह्मज्ञान कक्ष याला अवश्य भेट द्या. ब्रह्मज्ञान कक्ष म्हणजे ते आहे की योगानुयोगी साधू संतांनी आपल्या गुरु उपदेशातून जे ऐश्वर्य ज्ञान प्राप्त केलं त्यासाठी ब्रह्मज्ञान कक्ष असतो आणि त्या ब्रह्मज्ञान कक्षाला अवश्य भेट द्या. जीवनामध्ये ब्रह्मज्ञान आल्याच्या नंतर काही बदल होतो हे प्रत्यक्षात अनुभवायला भेटल. मनुष्य जन्माचं सार्थक होईल. मनुष्य जन्म कशासाठी भेटला हे सगळं काही लक्षामध्ये येईल ज्यावेळेस आपण त्या समागमला साठी त्या समागममध्ये उपस्थित राहणार आहे. सर्वांनी आपण प्रत्येकाला विनंती करूया, आपल्या शेजारी पाजारी नातेवाईक पै पाहुणे असतील सर्वांना विनंती करूया, कारण हा समागम आहे. या ठिकाणी स्वयं सद्गुरू माताजी येणार आहे. प्रत्येकापर्यंत आपण हा आवाज पोचवूया की संत समागम याचं महत्व काय आहे, संत समागम साधू संतांचा संग का करावा. कारण जोपर्यंत अहंकार जात नाही तोपर्यंत निरंकार प्राप्त होत नाही. अहो साधू संतांनी सांगितलं, मन हे विवेक विशाल करावे, मग आठवावे परब्रह्म, परब्रह्म मनी तरीच निवळे, जरी बोध गळे अहंकार, अहंकार गळे संतांच्या संगती, मग आदी अंती समाधान, समाधान घडे स्वरूपी राहता, विवेकी पाहता निसंगाचा, निसंगाचा संग सदृढ धरावा, संसार तरावा दास म्हणे. या संसार रूपी सागरातून जर तरुण जायचं असेल तर साधू संतांच्या संगतीशिवाय पर्याय नाही, ब्रह्मज्ञानाशिवाय पर्याय नाही, ब्रह्मज्ञानाशिवाय उपाय नाही. जन्म मरणाच्या रहार गाडग्यातून जर वाचायचं असेल, या जीवाची जर भटकंती थांबवायची असेल तर संत समागम हा करावाच लागतो. सद्गुरूकडनं हे ब्रह्मज्ञान प्राप्त करावंच लागतं, तरच आल्या जन्माचं सार्थक होतं. तर एकच आपण करूया कार्य की प्रत्येक आपण नातेवाईकांना पै पाहुण्यांना विनंती करूया आणि त्या समागमसाठी आपण सर्वांना आमंत्रित करूया.
आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर ब्रह्मज्ञान कक्षाला अवश्य भेट द्यायची हे मात्र विसरायचं नाही.